राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. म्हणजे तर तुम्ही असालच, त्यात विषयच नाही. आत्ताच गणेशोत्सव संपला, खूपच सर्वजण मजेत होते, चांगले दिवस गेले. गणपती बाप्पा बसले, त्यांची सगळ्यांनी आराधना केली, पूजा केली आणि त्यांचे मिरवणूक काढून विसर्जन पण केलं. तर आता गणपती झालं, आता थोड्या दिवसात येईल नवरात्र. ओके, तर नवरात्रीत पण आपण चांगले व्हिडिओ करूच. मी तुम्हाला व्हिडिओ पोस्ट करीनच माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा ते व्हिडिओ टाकीन ना तर तुम्हाला ते लगेच मिळतील, तुम्हाला डायरेक्ट त्याचे नोटिफिकेशन मिळेल. तर ओके, तर चला आज मी आलो आहे आमच्या रानामध्ये आणि हे तुम्हाला मागं दिसत असेल की सोयाबीन पिवळं पडलं आहे. तर हा इशारा काय असतो, सोयाबीन पिवळं पडल्यानंतर आता हे थोडंसं सोयाबीन पिवळं पडलं आहे, हळूहळू हळू हे सगळं पूर्ण शेतात जे आहे ते पिवळसरपणा येत जाईल आणि ते वाळल्यानंतर ते काढणीस येईल. काढल्यानंतर ते काय होतं, काढण्यानंतर काढायला माणसं सांगायला लागतात, किंवा जर कमी असेल ना, कमी क्षेत्रात असेल ना तर घरच्या घरी पण काढू शकतो. पण जास्त जर असेल, कारण की पावसाळ्यात सहसा गावाकडे आमच्या सोयाबीनच करतात, त्यामुळे माणसंच सांगावे लागतात, त्यामुळे लगेच होतं. आणि काढल्यानंतर नंतर येते मळणी. मळल्यानंतर आम्ही ते सोयाबीन घेऊन डायरेक्ट मार्केटमध्ये जातो. मार्केटमध्ये जो रेट वगैरे असेल त्या रेटमध्ये आम्ही घालतो. पण काही लोक काय करतात, ते ठेवतात, त्यांना वाटतं रेट आज वाढेल, उद्या वाढेल, कमी होईल, जास्त होईल. तर प्रत्येकाच्या सोयीनुसार ते सगळं करतात. तर आमचं पण थोड्या दिवसात काढायला येईलच. कशी काढतात, कसं त्याचं मळणी वगैरे करतात, मी त्याचे व्हिडिओ पोस्ट करीनच. तर हे सांगायचं होतं की सोयाबीन पिवळं पडायला लागले, म्हणजेच थोड्या दिवसात ते काढायला येईल. ओके, तर आजच्या व्हिडिओत मी इथेच थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye and take care.